नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या महा एपिसोडच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आकाश आता भूमीला चुडा भरला गेल्याने खूपच खुश असतो, पण मात्र तिथे भानुशाली येतो आणि त्याला म्हणतो की मला कळलंय इतका आनंदी का आहेस ते. आज हे जे सगळं झालंय ते तूच घडवून आणलं होतंस ना. आकाश भूमीच्या हातात तुझ्या नावाचा चुडा गेला, नंतर अचानक लाईट्स गेले आणि नंतर त्या बांगडीवाल्याने बरोबर भूमीच्या हातात तुझ्या आवडीचा चुडा भरला. हे सगळं तू ठरवून केलं होतंस बरोबर ना, आणि त्यासाठी बांगडीवाल्याला पैसे दिले असणार. तेव्हा आकाश म्हणतो की अगदी बरोबर भानुशाली, तुझे हे सगळे लावलेले अंदाज आहेत ना ते अगदी बरोबर आहेत, मी असंच केलं आहे. तेव्हा मग आता लगेच पुढे आकाशला तो म्हणतो की अच्छा, तू डावपेच खेळलेस याचा अर्थ. तेव्हा आकाश म्हणतो की अरे भानुशाली, डावपेच काय फक्त वकीलच खेळू शकतात का? प्रेम करणारे पण डावपेच खेळूच शकतात. त्याच वेळेला भानुशाली म्हणतो की तू आज जिंकलास पण प्रत्येक वेळेला जिंकणार नाहीयेस, निकाल हा माझ्या बाजूनेच लागणार आहे, लक्षात ठेव. तेव्हा आकाश म्हणतो की भानुशाली, निकाल लावणारा तू किंवा मी कोणीच नाही आहे रे, खरा निकाल लावतो तो वरचा, वर जो बसलाय ना तोच खरा निकाल लावणार. आणि त्याने प्रत्येक वेळेला मला संकेत दिला आहे की भूमी ही फक्त माझीच आहे, त्याच्यामुळे बघूया आता पुढे काय काय घडतं ते. आणि असं म्हणून आकाश हसूनच तिकडून निघून जातो आणि भानुशालीचं मात्र आता मनातून खच्चीकरण होतं. नंतर आता तिथे रागिनी येते आणि भानुशाली तिच्यावर चिडलेला असतो. भानुशाली म्हणतो की बघितलं, या आकाशनेच मुद्दाम त्या बांगडीवाल्याला या बांगड्या घालायला सांगितल्या होत्या. प्रत्येक वेळेला हे असं सगळं जर चालत असणार असेल तर इथे काय फायदा आहे लग्न करून. तेव्हा रागिनी म्हणते की अहो तुम्ही अशी चिडचिड करू नका भानुशाली, याने किती काही केलं तरीही भूमी ही फक्त तुमचीच होणार आहे, तिचं लग्न तुमच्याशीच होणार आहे हे तुम्हाला माहिती आहे ना. मग तुम्ही प्रत्येक वेळेला अशी चिडचिड करू नका, त्याला जे काही करायचे ते करू देत, पण भूमीची उष्टी हळद मात्र उद्या तुम्हालाच लागायला हवी याची दक्षता आपल्याला घ्यायची आहे, असं रागिनीही त्याला बोलून दाखवते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की भूमी तिच्याच रूममध्ये बसून तो भरलेला चुडा बघत असते आणि त्याच वेळेला आता ती त्या चुड्याबद्दल विचार करू लागते. भानुशाली तो चुडा काढायला सांगतो आणि खूपच चिडलेला असतो. तो म्हणतो की माझा चुडा भूमीला का नाही भरला गेला. तर या सगळ्यामध्ये आकाश हा हसतच भूमीकडे बघत असतो आणि भूमी विचार करत असते की हा आज नेमकं काय घडलं आहे. भानुशाली सरांचा चुडा माझ्या हातात भरला गेला नाही आणि त्याचं दुःखही मला नाही वाटलं आणि आकाशने दिलेला चुडा माझ्या हातात भरला गेला आणि याचा आनंदही वाटला मला मनातून. मला काहीच वाटलं नाही आकाशने दिलेला चुडा घालायला. नेमकं काय होतंय माझ्या बाबतीत, हे माझ्या मनात काय घोळ चालू आहेत. तितक्यात तिथे आता मानसी येते आणि म्हणते की अगं ताई, कसला विचार करतेस तू, तुला वाईट वाटतंय का की भानुशालीचा चुडा तुझ्या हातात भरला नाही गेला? मग ती नाही असं म्हणते. मग त्यानंतर ती म्हणते की मग आकाश भाऊजींनी दिलेला चुडा भरला गेला यामुळे तुला आनंद होतोय का?
तेव्हा मग आता भूमी म्हणते की मला तसे काहीच वाटत नाही आणि भानुशाली सरांचा चुडा भरला गेला नाही त्याच्यामुळे काही वाईटही नाही वाटलं मला. तेव्हा मग आता भूमीला ती म्हणते की ताई, देव वेळोवेळी तुला संकेत देत आहे. भाऊजींनी घातलेला चुडा तुझ्या हातामध्ये आला याचा अर्थ विचार कर तू, देव तुला काहीतरी संकेत देतोय आणि याचा तू विचार कर आणि त्याला डावलू नकोस. आणि मला तर वाटतंय की या सगळ्यामध्ये ना तुझ्या मनाचा जो घोळ आहे ना तो तू स्वतःच मिटवायला हवात. देवाची मर्जी काय आहे हे तुला कळायला हवं. जर देवाच्या मर्जीमध्ये तुझी मर्जी मिसळून गेली तर हे जा विवाह आहे ना तो फॉर्मॅलिटी न होता एक सोहळा बनून जाईल. तेव्हा मग आता भूमी या सगळ्याचा विचार करू लागते. मानसी म्हणते की ताई, या सगळ्याचा शांतपणे विचार कर, तुझ्या मनाला नेमकं काय हवं आहे तसंच कर, उगीचच तुझ्या मनाच्या विरोधात काहीच करायला जाऊ नको, याने तूच दुःखी होशील. मला कळतंय की आकाश भाऊजींशी तुझं असलेलं नातं खूप वेगळं आहे, जे नातं दुसऱ्या कोणाबरोबरही होऊ शकत नाही, बरोबर ना? असं म्हटल्यावर आता भूमी गप्प होते आणि भूमी म्हणते की पण, तेव्हा मानसी म्हणते की पण बिन काही नाही, या सगळ्याला खूप वेळ व्हायच्या आधी तू विचार कर. आणि हो, हे बघ, ही हळदीची साडी आहे आकाश भाऊजींनी म्हणजेच महाजनांकडून दिलेली आहे, माहेरच्यांकडून द्यायची असते ना म्हणून, असं म्हणून ती निघून जाते. आणि त्यानंतर आता इथे आजी हळद कुटताना गालातच हसत असते. रागिनी येते आणि म्हणते की अगं आई, तू गालातच हसतेस. तेव्हा मग ती म्हणते की अगं हो, मगाशी चुडा भरण्याच्या कार्यक्रमात जो काही पराक्रम झाला ना ते आठवून हसायला येते अगं मला. त्याच वेळेला आता इथे आजी म्हणायला लागते की खरंच मला खूप आनंद झाला, शेवटी भूमीच्या हातामध्ये आपल्या आकाशचा चुडा गेला. तेव्हा आता लगेच रागिनी म्हणते की देवी योगेश्वरीच्या कृपेने आकाश आणि भूमीचंच लग्न झालं पाहिजे, हे सगळं ती तोंडकला बोलत असते. त्याच वेळेला इथे भूमीचा फोन तिथेच असतो. ती म्हणते की भूमीचा फोन आणि हवालदार जाधवचा फोन हिला कसा? तेव्हा आता आजी म्हणते की काय गं, कोणाचा फोन आहे? आजीला ती सांगते की अगं अननोन नंबर आहे, नाव नाही आहे. तेव्हा मग मानसी म्हणते की हे बघ, आकाश भाऊजींची साडी आहे ना, ही साडी तू नेसावीस अशीच त्यांना वाटत आहे, म्हणूनच हळदीला तू त्यांचीच साडी नेस. आता भूमीला आकाशने साडी दिल्याने काहीच वावगे वाटत नाही. ती म्हणते की हो चालेल, मी ही साडी नेसेन. आणि मानसी म्हणते की मला खरंच खूप बरं वाटेल, आम्ही महाजन म्हणजेच तुझ्या माहेरचे झालो ना, म्हणून तुझ्यासाठी ही साडी. आणि नंतर ती निघून गेल्यानंतर तिथे पौर्णिमा येते. ती साडी ठेवत असतानाच ती म्हणते की अगं हे बघ, भानुशाली सरांनी तुझ्यासाठी ही साडी दिलेली आहे. तेव्हा मग भूमी म्हणते की पण हळदीला माहेरची साडी? तेव्हा ती म्हणते की हो अगं, मी त्यांनाच सांगितलं की माहेरची साडी नेसतात हळदीसाठी वगैरे, पण त्यांना काय, त्यांना हवं झालं की तू त्यांची साडी नेसावीस. मगाशी तसंही चुड्याच्या कार्यक्रमामध्ये त्यांचा विरसच झाला गं, आणि तरीही काही न विचार करता बिचारे गप्प बसले. पण कसं आहे ना, दुखावलेल्या मनाने लग्न होऊ शकत नाही ना, म्हणून उगीचच कशाला त्यांचं मन दुखवायचं, म्हणूनच त्यांनी ही साडी तुला दिली आणि ही साडी तुझ्यावर छान दिसेल, हीच नेस हा तू साडी, असं म्हणून ती तिथून निघून जाते. त्यानंतर आता भूमी ही भानुशालीची साडी बघायला लागते आणि तिला याचा रागच यायला लागतो. तर इथे हवालदार जाधवला फोन केल्यानंतर तो समोरून बोलायला सुरुवात होतो.
की भूमी मॅडम, काहीतरी राजाराम सरांना तुमच्याशी बोलायचं आहे, त्यांना काहीतरी आठवलं आहे. तेव्हा ती मुद्दामच म्हणते की मी आई बोलते, तिला नंतर निरोप देते. आणि रागिनी विचार करू लागते की नेमकं या राजारामला हिच्याशी काय बोलायचं असेल, हिला नेमकं काय आठवलं असेल. जर हा फोन भूमीच्या हाती लागला असता तर काही अभद्र घडले असते, त्यापेक्षा माझ्या हातात हा फोन होता, हा नंबरच डिलीट करते असं म्हणून ती करायला लागते. नंतर भूमी खाली उतरत असताना तिला आकाशच्या आणि मानसीच्या बोलण्याचे आवाज कानावर पडतात. ते दोघेही म्हणत असतात की काय झालंय. तेव्हा मानसी त्याला समजवत असते. तो म्हणतो की हे बघ, मला खूप विचित्र वाटतंय आणि खूप वेगळंच फिलिंग येतंय. मला असं वाटतंय मी वेदांगीबरोबर लग्न करतोय, पण वेदांगी माझी सोलमेट नाही आहे. खरं तर माझी सोलमेट दुसरीच कोणीतरी असं मला वाटतं. मानसी त्यावेळेला म्हणते की भाऊजी कोणाबद्दल बोलताय तुम्ही, मला सांगा ना. तेव्हा तो म्हणतो की नाही, असं मी उघड तुझ्यासोबत नाही बोलू शकत, पण मला हे नाही आवडत आहे, ते फिलिंगच नाही येते मला लग्न करण्याचं. असं वाटतंय की हे लग्नच करू नये आणि जी माझी सोलमेट आहे तिच्यासोबत करावं. तर आता भूमीने हे सगळे ऐकलेले असताना ती तिथून निघून जाते. त्याच वेळेला आता मानसी आणि आकाश दोघेही निर्धास्त होतात. मानसी म्हणते की बरं झालं ताईने सगळं ऐकलं आणि ती आता काहीच न बोलता निघून गेली. आकाश म्हणतो की हो, हे सगळं करणं खरंच खूप गरजेचं होतं, कारण भूमीला पण तर समजलं पाहिजे ना की माझं जे लग्न मी करतोय हे माझ्या मनाच्या विरोधात करतोय, तेव्हाच तर ती प्रेम कन्फेस करेल ना. तेव्हा मानसी म्हणते की हो, अगदी बरोबर आहे तुमचं म्हणणं. जर तुमचं म्हणणं तिला पटलं तरच ती पुढे जाईल ना, नाहीतर ती त्यागच करणार आहे. पण मला तरी वाटतंय की देव नक्कीच काहीतरी चमत्कार करेल या सगळ्याच्या बाबतीत, नक्कीच काहीतरी होऊ शकतं. तेव्हा आकाश म्हणतो की हो, अजिबात काळजी करू नकोस, देव हा आपल्याच बाजूने आहे. प्रत्येक वेळेला देव आपल्याला संकेत देतोय, म्हणूनच आपण लक्षात घ्यायचं की देव आपलंच ऐकणार. आणि आता भूमीने हे जे काही ऐकलंय ना त्यावरून नक्कीच आहे की भूमी पण याच गोष्टीचा विचार करायला लागणार आणि सगळं आपल्या म्हणण्याप्रमाणे होणार. त्यानंतर मग आता इथे वेदांगीच्या हातावरची मेहंदी पौर्णिमा बघते आणि म्हणते की काय गं, ही मेहंदी तर अजिबातच रंगलेली नाही. त्याच वेळेला ती म्हणते की चुडा पण त्या भानुशालीच्या हाताचा भरला गेला आहे, नक्की लग्न तर आकाशशी होईल ना? तेव्हा ती म्हणते की हो, लग्न तर माझं आकाशशीच होणार आहे, जरी ही मेहंदी रंगली नाही तरी. मला माहिती आहे हे सगळं केलं ना त्या आकाशने मुद्दामच भूमीच्या हातामध्ये चुडा भरला गेला आहे, कारण त्याला त्याच हातात चुडा भरायचा होता ना. पौर्णिमा म्हणते की पण आता आपल्याला हळदीला तसं करायला नको आहे, हळदीची जी उष्टी हळद असेल ती भानुशालीची हळद भूमीला आणि आकाशची हळद तुला लागायला हवी. तेव्हा ती म्हणते की हो, तसंच होणार आहे. वेदांगी तिला सांगते की आकाशची उष्टी हळद मला लागली पाहिजे आणि भानुशालीची त्या भूमीला, आणि म्हणूनच ती आकाशची जी उष्टी हळद असेल ती तुला धरावी लागेल आणि रागिनी मावशीला मी सांगेन की ती भानुशालीची उष्टी हळद घे, म्हणजे दुसरं कोणी काही घोळ घालण्याचा प्रश्नच येत नाही ना.
आपापल्या उष्ट्या हळदी व्यवस्थित लागल्या जातील, जेणेकरून काय की प्रॉब्लेम काहीच होणार नाही आणि आकाशला माझ्याशी लग्न तर करावे लागेल आणि प्रेम तर मी त्याला करायला लावणारच. नंतर आता हळदीचा प्रोग्राम जवळ आलेला असतो. आजी म्हणत असते की चला हळदीला आता सुरुवात केली पाहिजे आणि नवरा बाई मुलगी कुठे आहेत? तर आता इथे वेदांगी ही तिथून येत असताना आजी वाट बघत असते आणि आकाश हा भूमीची वाट बघत असतो. नंतर भानुशाली ही आकाशच्या बाजूला येऊन बसलेला असतो आणि आकाश हा रागानेच भानुशालीकडे बघत असतो. आणि त्यानंतर मग आता वेदांगी ही येते आणि वेदांगी येऊन जागेवर बसते. आकाशकडे तिचं लक्ष असतं. थोड्या वेळाने भूमी येते आणि भूमीने पिवळी साडी नेसलेली असते, ती आकाशने दिलेली, आणि ते पाहून आकाशला खूपच आनंद होतो आणि मात्र भानुशालीची चिडचिड व्हायला लागते. भानुशाली म्हणायला लागतो की भूमी हे सगळं काय आहे? आता भूमी येत असताना तो तिच्याकडे धावून येतो आणि म्हणतो की भूमी ही साडी तू का नेसली आहेस? अगं मी तुला दिली होती ना साडी हळदीसाठी, मग तू ती का नाही नेसली? तेव्हा ती म्हणते की विरली होती ती साडी, फॉल्टी पीस होता तो. तेव्हा लगेच मग तो म्हणायला लागतो की फॉल्टी पीस, फॉल्टी पीस कसा असू शकतो? लगेचच तो दुकानदाराला फोन लावू लागतो. त्यानंतर मग आता भूमी म्हणते की मी माझ्या जागेवर जाऊन बसते. नंतर इथे रागिनी येते आणि म्हणते की अहो काय चाललंय भानुशाली, एवढ्याशा गोष्टीवरून कशाला चिडचिड करताय? तेव्हा तो म्हणतो की एवढीची गोष्ट काय, काल बांगडीच्या प्रोग्राममध्ये तसं झालं, आता हळदीच्या प्रोग्राममध्येही तसंच, मला आता असं नको आहे. तेव्हा रागिनी म्हणते की उगीचच दुसरं काहीतरी व्हायचं भानुशाली, त्यापेक्षा गपचूप जाऊन हळदी लावायला बसा. आता इथे भानुशाली रागिनीचं ऐकतो आणि गपचूप हळद लावायला बसतो आणि आकाशचं लक्ष मात्र पूर्णपणे भूमीकडेच असतं आणि ते सगळं पाहून भानुशालीला मात्र खूपच राग येत असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की आजी म्हणत असते की आता उष्टी हळद ही नवरीला नवऱ्याची लागली गेली, याचा अर्थ ती तनाने आणि मनाने मात्र नवऱ्याची होऊन जाते. आता हे ऐकल्यानंतर सगळेजण हसतात आणि मग आता भूमीचं लक्ष हे भानुशालीकडे न जाता आकाशकडेच गेलेलं असतं. ते दोघे एकमेकांकडे बघत असतात. तर आता हळदीच्या प्रोग्रामला सुरुवात होते. रागिनी म्हणते की आई औक्षण करतेस ना, आणि ती औक्षण करायला म्हणून पुढे येते. आता आजीने औक्षण केल्यानंतर ती आकाश आणि भानुशाली दोघांनाही हळद लावून घेते. नंतर एक एक करून सगळेजण हळद लावतात. माधवराव, त्यानंतर मग नीलांबरी आणि नंतर मग बहिणी या हळद लावायला सुरुवात करतात. तर आता आकाशची उष्टी हळद ही पौर्णिमाने घेतलेली असते. आता आकाशची उष्टी हळद ही भूमीला कशा प्रकारे लागणार हे महा एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये पाहायला मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.